तर हे आपल्या तालमीतलं दुसरं पेलवान आहे. तर बघू शकता की कसं आहे, आता त्याची हाईट वगैरे बघू शकता. काही लोकांना असं वाटतं की हाईट वगैरे नसते आणि खूप असे बारीक वगैरे असतात. तर आता हा आमचा जो आहे तो बघू शकता मेल कसा आहे, हायटीला वगैरे त्याचा रुबाब वगैरे एकदम म्हणजे ॲटिट्यूडमध्ये उभा आहे तो. फक्त आहे ना राग नाही आणायचं आहे आणि आपण जर असं प्रेमाने गोजरलं वगैरे तर ती व्यवस्थित उभी राहतात. हे थोडंसं असं मस्का वगैरे लावतं, पण मात्र कसं आहे घाबरलं की तो अति करून दाखवतो, त्यामुळे धीट मानाने त्याच्यासमोर उभं राहायचं आहे. आता मला पण थोडेसे नखरे करून दाखवते, पण चालतं आमचं तेवढं थोडं. आणि काही लोकांना असं वाटतं की माडग्याल वगैरे वजनाला वगैरे असतात, तर हे बघू शकता हे नव्वद किलोचं आहे आणि ह्याच्यात असं काहीच कमी नाही आहे, एवढा तो चांगला असतो आणि वजनाला पण खूप छान असतो. त्यामुळे जी काही लोकांची मतं आहेत की नारी सुवर्ण हायटीला कमी आहे, वजनाला नसतात, तर हा गैरसमज आहे मुळातच, कारण की मी स्पष्ट तुम्हाला दाखवत आहे की ती कशी असतात ती. आणि हे कसे आहेत माहिती आहे का, मेल ॲग्रेसिव्ह जास्त असतात, त्यामुळे काय करतात आपण जेव्हा रानात वगैरे सोडतो आणि नवीन असलं ना की थोडे हे मात्र मारायला वगैरे येतातच. आणि बंदिस्त असल्यावर ही शांत असतात, त्यामुळे बंदिस्त असल्यावर असं काही एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त फिरस्ती असल्यावर मात्र थोडंसं आपल्याला सावधगिरी ठेवणं गरजेचं आहे. कधी ती त्यांच्या मनात काय येईल, कारण की मोकळं असल्यावर ती एकदम मनसोक्त उधळत असतात, त्यामुळे त्यांचा मूड कधी बदलेल काय सांगता येत नाही. त्यासाठी आणि एवढं आहे की ह्यांच्यावर प्रत्येक टायमाला हात तर उभरायचं नाहीये, जसं मारणं वगैरे ही अशी कामं करायची नाहीयेत, कारण की त्या बाबतीत मग थोडंसं ती रागात येतात. आणि एक आहे, जसं आपण काही लोक बघा जास्त ॲग्रेसिव्ह असला की बांधून वगैरे ठेवतात, तर तसं आपल्याला बांधून वगैरे ठेवायचं नाही, त्याला मन मोकळेपणा फिरून द्यायचा आहे शेडमध्ये सुद्धा. त्यामुळे प्रत्येकाने ही काळजी घेणं गरजेचं आहे. बाकी हे नारी सुवर्ण जे मेल आहेत ना मग एकदमच चांगले आहेत, जर आपण त्यांना सतवलं नाही ना तर, नाहीतर मग सतवल्यावर शेडमध्ये पण ते रागराग करणार आणि मग आपल्याला कधी पण आल्यावर मारायचा वगैरे प्रयत्न करणार. काही लोकांना असं पण वाटतंय की नारी सुवर्ण वगैरे सांभाळायला वगैरे त्रास आहे, तर काही त्रास नाहीये, फक्त एवढंच आहे जर फिरस्ती असेल तर थोडासा त्रास आहे फिरायला वगैरे त्यांना, तसं म्हणजे चारा वगैरे पोटभर पाहिजे. ही शेडमध्ये पण आपण जेव्हा काळजी घेत घेतली ना तर काहीही आपल्याला नारी सुवर्ण मेल वगैरे असू दे, कुठल्याही मेंढ्या असल्या तरी सांभाळायला वगैरे आपल्याला अजिबात त्रास नाहीये, कारण की त्यांना पोटभर खायला फक्त पाहिजे. आणि एवढं आहे की जसं मी आता सांगितलं त्यांना आपण राग नाही द्यायचंय, राग दिला तर नक्कीच ते ॲग्रेसिव्ह होणार आणि शेडवर सुद्धा ते मारणार. पण आपण जर त्यांच्यावर जीव लावलं, जसं आपण एखादा प्रत्येक फॅमिलीनेच करावं असं नाहीये, एखादा जरी जीव लावणारा असला ना तरी ते ऐकतात. त्यामुळे ह्या मेलला सांभाळणं पण काय एवढं हे अवघड अशी गोष्ट नाहीये. आणि हे जे तालमीतले पेलवान आहेत ना हे तयार करायला मात्र ना फक्त तर सहा महिने आपल्याला त्रास घेणे आहे. सहा महिने त्यांची जेवढी काळजी घेऊ तेवढी घेऊ शकता. सहा महिन्याच्या नंतर आपल्याला काहीही करणे नाही, हे ऑटोमॅटिकली पेलवान होतात. आणि हेच नाही आहे तर कोल्हापूरला पण आम्ही एक आमचा असाच पेलवान दिलेला आहे आणि तोही एकदम असाच भारी आहे. पण एवढं आहे की ह्यांना मात्र मोकळं जेव्हा आपण सोडतो ना त्यावेळेला मात्र हे नक्कीच काही नाही काहीतरी आपल्या बरोबर हे करणार. त्यामुळे काय होतंय की जेव्हा आपण मोकळं सोडतो त्यावेळेला फक्त ही धन्याचंच ऐकतात. आता मी मालकीन फक्त ह्याच्यात शेडमध्येच आहे, धनीन शेडमध्ये तो माझा ऐकेल, पण शेडच्या जर बाहेर मोकळं सोडलं तर तो मला सुद्धा ऐकणार नाही. मग ह्याचा जो जीवलग मित्र बोललात तर धनी जो खास आहे, अगदी खास, त्याला पण त्यांनाच ऐकणार. जसं माझे मिस्टर आहेत ते जर असतील ना तर त्यांना तो ऐकतो, बाहेर सोडलं तर तो मला सुद्धा ऐकत नाही. जर ते नसले तर मात्र ह्यो अजिबात ऐकणार नाही, मारणार, आम्हाला पण मारणार. त्यासाठी एवढंच आहे की जे आपण जो जीव लावतो तो मात्र इतका जीव लावतात ना ही आपल्यावर सुद्धा की विचारून सोय नाही. तसंच आहे की आपले जे हे तालमीतले पेलवान आहेत त्यांना फक्त सहा महिने आपल्याला सांभाळायचं आहे आणि सहा महिन्याच्या नंतर ते ऑटोमॅटिकली सहा महिन्याच्या नंतर ते स्वतःच तालमीतले पेलवान बनतात. तसंच हाच नाही तर कोल्हापूरला दिलेला पण आहे, तो पण आहे, तसंच आमचा भीमा पण आहे. भीमा तर मला वाटतं ह्याच्यात डब्बल असणार आहे, कारण की तो आताच थोडेसे तालमीतली कसरत करून आम्हाला दाखवतोय, पण तो लहान असल्यामुळे आम्ही त्याचे खूप सारे लाड करतोय. आपण आपण असं नारी सुवर्ण मेल सांभाळतो ना तेव्हा एक फक्त आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जो म्हणजे लहानपणाचा, आता हा आमच्यापर्यंत लहानपणापासूनच आहे, त्यामुळे काय आहे की लहानपणापासून आपण त्याला सांभाळतो, त्याच्यावर जीव लावतो. आणि एकच असा मेन असतो जो प्रत्येक टायमाला शेडमध्ये, जसं माझे मिस्टर आहेत ते शेडमध्ये सारखेच येतात. आणि मेल कधी पण एक लक्षात ठेवायचा मेन गोष्ट की त्यांची जी ताकद आहे त्या ताकदीला पेलणारा माणूस जो असेल ना त्यालाच मेल ऐकतात. जसे माझे मिस्टर आहेत की त्याला ताकदीला जसं तो ताकद लावेल, जसं तो समजा त्याच्या त्यांच्यावर जरी छातीवर जरी पाय ठेवलं तरी ते पेललं पाहिजे आणि मारायचा प्रयत्न करतो, त्या मारायच्या टायमाला त्याला त्याच्यासोबतच मस्ती तशी केली पाहिजे आणि त्या ताकदीला आपल्याला पण लागलं नाही पाहिजे आणि त्याची पण एन्जॉय झाली पाहिजे. त्याला मात्र मेल नक्कीच ऐकतो. मग तुमचा कसलाही मेल असू दे, कितीही म्हणजे ताकदवान असू दे, तो मेल नक्कीच त्या माणसाला ऐकतो. आणि केव्हा पण एक लक्ष ठेवायचं आहे, जेव्हा पण तुम्ही शेडमध्ये याल किंवा तुमचा शेडमध्ये असं फक्त मेंढ्यांचा कप्पा असेल ना मेलचा, त्यावेळेला मात्र आपल्याला एक सावधगिरी जी आहे ती मेंढी जेव्हा पण आपण मेल मेल पाळतो ना त्यावेळेला कंटिन्यू आपला म्हणजे असा फोकस पाहिजे की त्यांना आपल्याला असं वाटतं की तो आपल्याकडे नाही लक्ष देत, पण तो भले दुसरीकडे बघत असला तरी त्याचे डोळे मात्र आपल्याकडे असतात आणि खूप तीक्ष्ण नजर आहे त्याची. त्यामुळे तसाच आपण मालक जो असतो त्याने पण एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे की त्याच्या नजरेला आपण बारक्यावेने नजर ठेवायची आहे. तो कधी गेम करेल सांगता येत नाही. कधी एक असू दे, दोन असू दे तुमचे, पण ते कधी पण तुम्हाला मारतील. त्यामुळे त्याच्यासारखंच आपल्याला वागलं पाहिजे, त्याच्यासारखंच लक्ष ठेवलं पाहिजे. जसं त्याची नजर आहे तसं आपल्याला सावधगिरी सुद्धा ठेवली पाहिजे.